सो आपण मागे बाईक पार्क केले आणि इथून सॉरी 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 सो मित्रांनो, इथे फिरायला येण्यासाठी आपण कपड्यांवर भरपूर खर्च केलेला आहे आणि तो खर्च पुरेपूर भरून काढण्याचा आपण प्रयत्न करू.
बाईक नाही, कार होती.
आणि
टी शर्ट बाबूच आहे.
<laughs> झालं. अरे अरे अरे
आंघोळ केले ना.
डाऊट आहे ना. आम्ही आवडलंच ना तरी.
एवढी काळी कशी काय झाली तुम्ही?
मी काळीच आहे.
अहो मग असं सांग, एवढं ओरडून काय सांगताय? तुझ्या हाती डोकून सांगते मी काळीच आहे. हं?
चाललोय आम्ही, निघालो, कर्जतला चाललो.
नाश्ता तुम्ही सांगितलं नाही. <laughs>
हो
निघालो.
जातो. पैसे दे, पाचशे एक रुपये माझ्याकडे.
सो परत एकदा स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आपण मॅक मॅप्रो गार्डन फिरायला गेलतो आणि आज दुसरा दिवस आहे आपला उमरीमध्ये. आणि इथे जत्रा बघा, मस्त भरलेली आहे जत्रा. गावा गावामधला रस्ता खूप छोटा आहे, तरीसुद्धा लोक कसे पिकअप्स वगैरे घालतात समजत नाही ते.
पाळणा बघ.
दहा
एक छोटा पाळणा आलेला आहे, बसायचं तुला त्याच्यामध्ये
पन्नास वाल्यामध्ये
हो,
कधी रात्री. सो आज कुठेतरी बाहेर जाण्याचा प्रयत्न करू. कुठे जायचं आपण आज?
Mahabaleshwar Venna lake.
वेना लेकवर जाऊ आणि तसेच थोडेफार पॉईंट्स बघायचा प्रयत्न करू, कारण की आज थोडं लवकर यायला लागेल, कारण की पूजा आहे इथे मंदिरामध्ये. सो ते आपल्याला अटेंड करायला लागेल. आणि त्यानंतर संध्याकाळी शेतामध्ये जायला भेटेल आपल्या स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये जायला स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये जाऊ आपण संध्याकाळी.
हो, पण सकाळी जायचंय.
जाऊ ना आपण संध्याकाळी जाऊ स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये.
काय बोलले संजय उंबरकर?
हा, उमरीची गाडी, उमरीची गाडी,
कोणाला?
उमरीची गाडी.
हो, संजय उंबरकरांची गाडी आहे असं बोलायचं आहे का?
आता पुढे येऊ दे आधी, असे बोलायचे नाही, पुढे येऊ दे आधी.
तू माग माग घुमा.
त्याने मारलं तिला, त्याने शंभर रुपये दिले मला.
हां, गाववाले काय फायदा पाहिजे गाववाले. चल पुढे.
हो, उमरीची गाडी आहे.
उमरी उमरी संजय उंबरकर.
उमरीची गाडी संजय.
काय कशाला उमरीची गाडी आहे? मग इथला संजय उत्तेकर मामा आहे mahabaleshwar चा, फोन लावून तू. सचिन उत्तेकर फार्म हाऊस आहे, जाऊ चला.
हो बाबू बाबू डेंजर आहे.
तुम्ही इथलेच आहेत का? तुमचं नाव सांगा.
सचिन नाही.
ठीक आहे, जरा गप्प बस. तो बरोबर मला लगेच बोलते की तुला काय करायचंय.
पण संजय
बस, शांत बस जरा.
शांती घ्या, शांती घ्या. झाला.
कसं आहे?
थांबा थांबा थांबा. काय
कसं आहे?
आधीपासून बघा काय. सो मित्रांनो, आम्ही आता एलिफंट पॉईंटकडे चाललोय आणि दुसरा कुठला पॉईंट आहे तिथे बाजूला?
लॅडविक पॉईंट मागे राहिला.
अजून दोन पॉईंट आहेत. एक ह्याच रूटला अजून एक पॉईंट होता कुठला अरे, आणि दुसरा कुठला आहे त्या साईडला बोललो तो,
आता एलिफंट पॉईंटला चाललोय आपण.
आणि तो मागे गेला तो एक लॅडविक पॉईंट एक मागे आहे, तिथे सुद्धा जाऊ आपण.
लॅडविक पॉईंट.
आणि शेवटला जाताना वेण्णा लेकला जाणार आहोत. हां क्या हुआ? त्या साईडला बघ रे.
अर आली.
दाब इकडे जरा थोडी, दाब थोडी अजून. तर त्याची पास होईल आता.
म्हणजे त्या बबलीच्या का नादी लाग.
रस्त्याचं काम आताच झालेलं दिसतंय आणि वातावरण तर एकदम थंडगार आहे इकडे, कारण की mahabaleshwar बोललं तर काय मिनी काश्मीर बोलतायत काही लोक. आहे ना mini Kashmir? No response, what happen?
जोपर्यंत तुम्ही तिला वेण्णा लेकला नेत नाही तोपर्यंत काहीच रिस्पॉन्स नाही.
हा
Venna लेकला जाणारच होता आहो आपण, बट सध्या पुढे आलोय तर थोडेफार पॉईंट्स पण बघू. दाब इकडे जरा.
फोटो काढता आलेच नाही तुला. साधे फोटो काढले.
म्हणून मी बोलतो तर हेलिकॉप्टर घेऊन आलो असतो आपण, बरं झालं असतं, डायरेक्ट पॉईंटला उतरलो असतो.
त्यांना घेऊ नका.
सो आपण मागे बाईक पार्क केले आणि इथून हां सॉरी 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 सो आपण मागे कार पार्क केले आणि इथे एलिफंट पॉईंट इथून आठशे मीटरवर आहे आणि तसेच लॉडविक पॉईंट पाचशे मीटरवर आहे.
बाईक नाही, कार होती.
तर दोन्ही पॉईंट आपल्याला आता इथे बघायला भेटणार आहे. एलिफंट पॉईंटची एक खासियत आहे, कारण की जो समोरचा डोंगर दिसतो आपल्याला तिथे एलिफंटची सोंड आणि तोंड दिसतं पूर्ण, म्हणजे असं वाटतं की जणू काय हत्तीच्या आकाराचा पूर्ण डोंगर आहे तो. सो आठशे मीटर चालायचं आहे तुला. नुसता Venna lake Venna lake Venna lake Venna lake. हां. सो मित्रांनो, इथे फिरायला येण्यासाठी आपण कपड्यांवर भरपूर खर्च केलेला आहे आणि तो खर्च पुरेपूर भरून काढण्याचा आपण प्रयत्न करू. आणि
टी शर्ट भाऊच आहे.
<laughs> झालं. अरे अरे अरे.
हाड ते तर लय घाण दिसते. शी. काय ते सूट तरी करतोय का तो कलर तुला?
सो आजूबाजूला असलेली झाडी आणि हा वातावरणामधला थंडपणा आपल्याला mahabaleshwarमधलं सुख सुखाची जाणीव करून देत आहे. चलो चलो जल्दी चलो भाई, हमको venna lake भी जाना है अभी. हाँ,
जमला ना
अरे तुम क्या सौ मिनट सौ मीटर भी नहीं चले तो दम लग गया आपको.
म्हणून मी येत नव्हतं.
उसको देखो चिकी को यार, इतना दौड़ती है एकेडमी में भी, इधर भी उसको थकावट का एहसास नहीं हो रहा. हाँ? सो मित्रांनो, माझ्या एक्झॅक्ट मागे तुम्ही बघू शकता लॉडविक पॉईंट आहे आणि काय लिहिलं आहे त्याच्यावर ते वाचूया आपण. In one eighty. आजूबाजूला पाहिलं तर पूर्ण ग्रीनरी दिसते आपल्याला आणि घाट वळणातून येणारा हा रस्ता आपल्याला इथपर्यंत आणून सोडतो. This is beauty of Mahabaleshwar. कोई तो फिरकी ले रहा है लगता है अपना.
आपण दुसऱ्याच पॉइंटला.
दुसऱ्याच पॉईंटला आलोय, नाव दिलंय फक्त एलिफंट पॉईंट. एक किलोमीटर यासाठी चालत आलोय आपण. हां,
थोडंच कॅलरीज कमी येतील तुमच्या.
चल झालं आता, जाऊ venna lakeला जायचं.
चला आता venna lakeला, बाद झालं, खूप झालं.
चला.
अरे काय आहे?
नाही, खरंच खूप झालं.
आपण एलिफंट पॉईंटच्या वरती आहे, तो आपल्याला व्ह्यू दिसणार नाही.
हा, पाठीमागून तो दिसतो व्ह्यू.
समजला? पाठीमागून नाही, एक्झॅक्ट क्रॉस बघायला लागेल. दुसरे कुठले पॉईंट्स असतील ना तेव्हा दिसेल तो व्ह्यूज आपल्याला.
हा, चलो अभि.
आगे जाना है क्या?
हम्म झाले
हाँ, जाना है क्या आगे?
नाही पुढे जाऊन काय कर नाही, पुढे जाऊन काय.
क्या करने का फिर?
चला घरी.
पोरी काले होतील उन्हात.
घरी चला कोण बोलला?
मी
ते टाक खाली इथनच.
जाऊ शकते तू इथून.
जनरल पीटर लॉडविक हा पहिला ब्रिटिशन होता ज्याने या हिल्सवरती म्हणजे मा mahabaleshwar जे हिल्स आहेत त्या पॉईंटवरती पहिल्यांदा पाऊल ठेवणारा हा पहिला ब्रिटिशन होता. त्यामुळे या पॉईंटला लॉडविक पॉईंट असं नाव देण्यात आलं आहे.
अठराशे चोवीस.
कोण ते आपल्यासोबत आहे.
त्यांना घेऊ नको तरी तर त्यांच्या समोरच कॅमेरा घेऊन
कितीला आहे काकडी? Thirty rupees.
कैरी.
कोण नाही.
पाच पण मिनिट नाहीत लागत.
दे मग.
कैरी घ्यायची घेते, काकडी घ्यायची घेते. बाबू घे. हो घ्या.
काकडीचा मसाला, काकडी, कैरी.
येलो.
कैरी अख्खी का अर्धी?
स्लाइस येतात.
बाबू लावू दे.
बाबू अरे घे ना काकडी. किती झालं?
माझी बघ काय झालं.
बाबू काय चिकी डायरेक्ट खड्डा पाडला तिथे उडी मारल्या. बघ काय करतोय.
इथे बाबी आहे त्याच्याकडं बाळ आहे.
कुठे आहे?
वरती बघ, ते बाळाला घेऊन बसलंय.
ते त्याच्याकडे
हा, त्याचंच आहे. ते बाळ आहे वरती त्याच्याजवळ.
हो कुठे कुठे? अरे
कॅमेरा घेऊन पळतो तो.
पळू दे, तो पण ब्लॉगर होईल मग. चलो venna lake पे जाते हैं अभी.
हे बघ ते खालती आहे.
घोडे.
सो मित्रांनो, वेण्णा लेकला पोहोचलो आहे आम्ही आणि अ, आजूबाजू बघू शकता तुम्ही, ती लालच लाल माती आहे इथे आणि नुसते घोडे आहेत. आणि बघूया आपल्याला एक घोडा घ्यायचे व्हिडिओ काढायला आणि घोडा उडून एक फोटो पण काढायचे आपल्याला. सो कमीमध्ये जेवढा भेटेल तेवढं बघू, कारण की सगळ्यांची एकाच ह्याच्यामध्ये होऊन जातील. सो चला उतरा एकेकाने.
असं की त्याला चष्मा लागत होता.
का झालं ते?
एक गॉगल कुठे?
ते काय काय घोडे असे असतात.
असं नाही त्यांचं पण.
ए मैं जाऊ के राउंड के पूछ उसको.
राऊंड नाही उसको.
अरे राउंड नहीं मार.
घोड्यावर हत्ती. <laughs>
हा, काय व्हिडिओ काढ बाबा.
हा.
चुलबुल कर रहा है, चुलबुल.
यायला तुम्ही दोनशे रुपयात मला द्यायला पाहिजे होतं आमच्या मला नाही पटलं.
एकदम प्रॉपर प्रॉपर घे एकदम, घाबरू नको, बिंदास.
इन्स्टा.
आला का
गॉगल दे.
व्हिडिओ? नाही माझी.
अरे सगळं आहे तिकडे बघत राहा.
ओके का? ओके झालं.
सो मित्रांनो, एक मस्त आपण दोन घोडे घेतलेले इथे. किती जणांनी सिंगल फोटो तीन जणांनी काढले आणि एक जम्प करून अजून तीन जणांनी काढले, म्हणजे मी, अक्षू आणि विक्रांतनी काढले जम्प करून फोटो आणि स्लोमो घेतले.
फर्स्ट टाइम मी कशाला घाबरले नाही.
तर त्याचे टोटल आम्ही त्यांना बाराशे रुपये पे केले. अकराशेच म्हणजे एक सात जण चार जणांचे फोटो काढायचे होते, बट एक त्यांनी कॅन्सल केलं, त्यामुळे आम्ही त्यांना अकराशे रुपये पे केले. झालं आपलं व्यवस्थित झालं, व्यवस्थित झालं.
हो ओके.
आपण जरा थोडं कन्सेशन मागितलं त्यांच्याकडून.
भाऊजी, गाडी घेऊन द्यायला लागेल.
गाडी खरं तर थोडी भीती वाटत होती घोड्यासोबत सोबत व्हिडिओ काढायला, कारण की एक इन्सिडेंट झाला इथे आत्ताच. घोडा जालीमध्ये गेला डायरेक्ट, कारण की तो इन्सिडेंट जो कस्टमर होता ना त्याला कंट्रोल नाही झाला घोडा, त्याच्याकडून तो उजव्या बाजूला खेचला गेला आणि घोड्याने डायरेक्ट जम्प मारली रॅकवर, जो बाजूला रॅक होता त्याच्यावरती जम्प मारली आणि घोडा आतमध्ये गेला जालीमध्ये. तर त्याच्या तोंडाला थोडी दुखापत झाली. सो येत असेल तर थोडी काळजी घ्या आणि घोडा पळतोय म्हणून किती पण पळवायचा प्रयत्न करू नका, कारण की कितीही बघितलं तरी तो एक जीव आहे. थोडी काळजी घ्या. चलो.